हॅलो माझ्या मित्रमैत्रिणींनो, welcome back to my channel Maharashtra Fashion. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोन्याच्या कानातल्याचे नवीन फॅन्सी डिझाईन्स. तर आज चोवीस कॅरेट सोन्याचा रेट हा दहा ग्रॅमसाठी शहाण्णव हजार चाळीस रुपये तर बावीस कॅरेटसाठी अठ्ठ्याऐंशी हजार आठशे साठ रुपये इतका आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन्स या दोन ते तीन ग्रॅममधील आहेत. डेली यूजसाठी हे असे स्टड आणि earing तुम्ही नक्कीच घेऊ शकता. वेगवेगळ्या शेपमध्येही हे अवेलेबल आहेत. अशा ड्रॉप इयरिंग्सही आजकाल अवेलेबल आहेत, ज्या खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला नाजूक कानातले आवडत असतील तर अशा फॅन्सी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बटन किंवा लटकन स्वरूपात अशा फॅन्सी इयरिंग्सही तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता आणि कार्यक्रमामध्येही या घालू शकता. लाईट वेट आहेत आणि तितक्याच या ट्रेंडी डिझाईन्स आहेत. अशा लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईनही तुम्ही डेली यूजसाठी निवडा, जेणेकरून तुम्ही मॉडर्न आणि स्टँडर्ड लुक असा तुम्हाला क्रिएट करता येईल. तुम्ही अशा दोन ग्रॅममध्ये नाजूक टॉप इयरिंग्स बनवून घेऊ शकता. या डिझाईन खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. त्याचबरोबर डायमंड वर्कच्या इयरिंग्सही तुम्ही बनवून घेऊ शकता. प्रत्येक आउटफिटमध्ये फॅन्सी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर असे सुंदर कानातले बनवून घ्या. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्हाला अशा पॅटर्नचे कानातले वापरायला तुम्हाला नक्कीच छान वाटेल. यामध्ये तुम्ही यू शेपचे असे लॉंग पॅटर्नचे डिझाईन्सही तुम्ही बनवून घेऊ शकता व तोच सध्याला ट्रेंडिंग पण आहे. किंवा मोती डिझाईन पॅटर्न किंवा अशी डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता, जे तुम्हाला युनिक आणि क्लासी लुक देते. असे लॉंग चेन पॅटर्नही तुम्ही बनवू शकता. अशा इयरिंग्सचीही आजकाल खूप क्रेज आहे, ज्या भरपूर स्त्रिया बनवून घेत आहेत व वेगवेगळ्या डिझाईन्सही यामध्ये अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, डायमंड्समध्येही खूप छान आणि असे छोटे स्टड तुम्हाला आजकाल मार्केटमध्येही अवेलेबल झालेले आहेत, ते तुझे तुम्ही सोनाराकडे बनवून घेऊ शकता व जे तुम्हाला खूपच क्लासी आणि रिच लुक देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, अशा पॅटर्नमध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला नाजूक पॅटर्नची अशी कमी वजनाची डिझाईन बनवून घ्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये जे तुम्हाला कोणतीही डिझाईन आवडली तर त्याचा ते स्क्रीनशॉट घ्या व तुमच्या सोनाराला किंवा कुठेही दाखवा शॉपमध्ये, जे तुम्हाला बनवून देऊ शकतात. तर आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्याला नवीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा.